राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते, शहराध्यक्ष पण आहेत ते नागपूरचे, प्रशांत पवार, त्यांनी अशी प्रश्न केला की लक्ष्मण हाके यांनी 8 दिवसात अजितदादा यांची माफी मागितली नाही तर आम्ही लक्ष्मण हाकेला निपटून टाकू.
हे प्रशांत पवार हे जे काय प्रदेश प्रवक्ते आहेत अजितदादा गटाचे, हे प्रशांत पवार, अमोल मिटकरी हे अजितदादा पवारची आणि शरद पवारची राष्ट्रवादी हे गाळात बुडवणार आहेत. कारण माफी लक्ष्मण हाकेनी तुम्हाला फक्त ओबीसीच्या निधीबद्दल प्रश्न विचारल्यावर तुम्ही जर शिवराळ भाषेत बोलत असाल, बघून घेण्याची धमकी देत असाल, निपटून टाकू, मारून टाकण्याची भाषा बोलत असाल, अरे पवार, तुझ्या ह्या अजितदादाला विचार, बारामतीमध्ये मी जाऊन आलोय आणि आमच्या नादाला लागल्यावर काय परिस्थिती असते. तुमच्याकडे पैसे जास्त झाले, कारखाने जास्त झाले म्हणजे तुम्ही शाणे झाला काय? आणि आता काय काट्या कुऱ्हाडीची लढाई आहे का पवार? आणि तू लय फडफडू नकोस, तू नागपूरचा पवार आहेस काय? आम्ही होळकरांची अवलाद आहे, त्यामुळे जास्त इतिहास आमचा चेक करून बघ. अशी लपून छपून मागणे वार करणारे अवलादी आमच्या नाहीत. आम्ही आमने सामने वार करणारी माणसं आहे. कधी कुठं केव्हा सांग. आणि तू काय बोलतो रे? तुझ्या दादाला सांग बोलायला, मग बघून घेऊ काय आहे ते.
त्याने दुसरा असा प्रश्न केलाय, लक्ष्मण हाके गुत्त्यांवर आणि बारमध्ये बसणारे दलाल आहे, ते ओबीसी नेते नाहीत.
अजितदादाचे दारूचे कारखाने, त्याचं काय? तुम्ही लाखो लिटरनं दारू विकताय, दारू काढताय आणि हजारो लाखो लोकांचे संसार उद्ध्वस्त करताय, त्याचं काय? दारू काढायची बंद करा ना. त्यामुळं हे अरे मला तुम्ही दारू पिला दारू पिला म्हणून मला ट्रोल करताय, AI द्वारे व्हिडिओ टाकताय. अरे मी काय प्रश्न विचारले त्याची उत्तरं द्या ना. आणि अर्थ खात्याचा अर्थमंत्री, अर्थ खात्यातलं काय कळतं? अजितदादा काय CA आहे काय, Chartered Accountant आहे का? काय माहिती आहे रे तुमच्या अजितदादाला? आणि अजितदादाला जर हे अर्थ खातं आणि एकूण महाराष्ट्राच्या दायित्वाची, लोककल्याणाची जर त्यांना काय थोडी चाड असते ना, तर गावगाड्यातल्या शोषिताच्या वंचिताच्या टाळूवरचं लोणी या अजितदादाने खाल्लं नसतं.
महाराष्ट्राची जनता अजितदादा यांना मुख्यमंत्री व्हावे म्हणून वाट पाहत आहे.
तुम्ही होचाल ना, तुम्हाला काय आज पेच आहे का, विचारधारा आहे का तुम्हाला? नेहमी सत्तेत जाऊन बसणारे, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं, भाजपला हिंदुत्ववादी म्हणायचं, पुन्हा भाजपची सत्ता आल्यावर पुन्हा त्यांच्याच गुडघ्याला गुडघा लावून बसायचं. अरे लाज वाटली पाहिजे रे तुम्हाला. काय तुमची ओळख? कारखानदाराचा पक्ष, दरोडेखोरांचा पक्ष, काय तुमची ओळख? फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन बघा इथून पुढच्या कालावधीमध्ये काय रे संबंध तुमचा? भाजपच्या मांडीला मांडी लावून बसता, मग गप्पा ठोकू नका ना. आम्ही पुरोगामी, आम्ही पुरोगामी, गप्पा मारायच्या पुरोगामित्वाच्या आणि जाऊन बसायचं भाजपच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि ओबीसीच्या भटक्यांच्या टाळूवरचं लोणी खायचं, हा तुमचा अजेंडा आहे का? अरे मी प्रश्न जे उपस्थित केलेत त्या प्रश्नाची उत्तरं द्या ना. तुम्ही कशाला मला निपटवायची भाषा बोलतो पवार तू?